नमस्कार मंडळी, कसमादे पट्टा या भागातील रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सूप. सर्व प्रकारच्या भाज्या मिक्स करून बनवलेलं असं हे सूप आहे. वरून त्यात मी अंड टाकलेलं आहे. बघा किती छान असं हे सूप झालं आहे. थंडीच्या दिवसात सूप प्यायला छान वाटतं. बघा, चला आपण रेसिपी बघूया. यामध्ये मी सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा ठेचून घेतला आहे. ह्या बारीक भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. बघा, याच्यात कांदा, कोथिंबीर, गाजर, बीट, शिमला मिरची, टोमॅटो वगैरे सर्व कापलेलं आहे. हिरवी मिरची घेतली आहे दोन तीन तिखट, वाटाणे सोलून धुवायला ठेवले आहेत आणि कढई गरम करायला ठेवून त्यात तेल तापलं होतं, त्यामध्ये आलं आणि लसणाचं पेस्ट टाकलेली आहे. ही बारीक चिरलेली मिरची टाकलेली आहे आणि आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. बघा, थंडीच्या दिवसात आपल्याला सर्व भाज्या उपलब्ध होतात, त्यामध्ये आपण असं हे सूप बनवून आणि पिऊ शकतो. छान असं सूप. मी थोडंसं टेस्ट वगैरे येण्यासाठी सोया सॉस वगैरे टाकलेला आहे. चला बघू आपण पुढे. आता हे आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये ज्या आता आपण बारीक भाज्या कट करून ठेवलेल्या होत्या त्या टाकायच्या आहेत. बघा, बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. त्यानंतर गाजर टाकूया, शिमला मिरची, बीट वगैरे हे सर्व टाकून घ्यायचं आहे. बीट ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर ठीक आहे. माझ्याकडे घरात होतं म्हणून मी ते टाकलेलं आहे. कोबी असेल तर कोबी टाका. बघा, आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण वाटाणे राहिलेत, वाटाणे टाकून घ्यायचे आहेत. हे मिक्स झाल्यानंतर मस्त असं फ्रेश फ्रेश असे हे वाटाणे आहेत. कांदा पात टाकलेली आहे मी थोडीशी.
म्हणजे सूपला अशी प्रॉपर अशी टेस्ट येते. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे सर्व मिक्स करून एक पाच ते दहा मिनटं सर्व भाज्या छान पैकी शिजण्यासाठी आपण यावर झाकण ठेवून आणि थोडी वाफ काढून घेऊया. चला तर आपण याच्यावरती आता झाकण ठेवून याची वाफ काढून घेऊया. बघा मस्तपैकी भाज्या थोड्याशा शिजलेल्या आहेत अर्धवट. आता यात बारीक चिरलेला टोमॅटो, सात आठ मिरा मिरीची पावडर टाकणार आहोत, काळी मिरीची पावडर, किंवा तुम्हाला टेस्ट आवडत असेल तर तुम्ही दहा बाराही वापरू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून आणि परत थोडंसं शिजू देणार आहोत आपण. बघा छानपैकी झाले. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. तुम्हाला जेवढं सूप बनवायचं आहे तेवढं तुम्ही पाणी मिक्स करू शकता यामध्ये. बघा बीटमुळे किती छान कलर आला आहे सूपचा. मी अजून थोडंसं पाणी यामध्ये ॲड करणार आहे. आता आपण या सूपला उकळी फुटू देऊ आणि उकळी आल्यानंतर मग यावरती आपण झाकण ठेवून परत थोडीशी भाजी शिजू देणार आहोत. मग त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी ॲड करणार आहोत. बघा उकळी फुटली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून आणि शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर बनवून घेऊया. ते मी दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. व्यवस्थित गुठळ्या न राहू देता ते मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे आता छान मिक्स झालेलं आहे.
बघा, पाच दहा मिनटं होत आले सूप उकळून. आता यामध्ये मी सोया सॉस टाकून घेणार आहे चार चमचे. माझं प्रमाण जास्त होतं, म्हणजे चार एक ग्लासचं हे सूप असणार आहे, म्हणून मी इथे चार चमचे हे टाकून घेतलं आहे सोया सॉस. तो मिक्स करून घेतल्यानंतर मग आपण जे कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर बनवलेलं आहे ते आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवर मिक्स केल्यानंतर याची त्याला थोडासा थिकनेस येतो आणि छानपैकी सूप मस्त दिसतं, प्यायलाही थोडंसं घट्टसर असं होतं. बघा, त्याला लगेच थोडंसं असं घट्टसर व्हायला सुरुवात झाली आहे. मग आता परत आपण याला पाच एक मिनटं झाकून देणार आहोत कमी गॅसवरती. आता यामध्ये मी तीन अंडी टाकणार आहे. अंडी फोडून आणि वाटीत घेतले आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि मग आपण ती त्या सूपमध्ये टाकायची आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स करून आणि छान आता आपण ह्या उकळत्या सूपमध्ये ती अंडी टाकून घेणार आहोत. बघा, सूपची कन्सिस्टन्सी किती छान दिसते आहे. आता आपण त्या अंड्याचं मिक्सचर जे आहे ते या सूपमध्ये टाकून घेणार आहोत. बघा, ते आता शिजून वरती यायला लागले आहे. अशा पद्धतीने आपलं छानपैकी सूप हे रेडी झालेलं आहे. एक पा अंड टाकल्यानंतर पाच एक मिनटं होऊ द्यायचं आहे गॅसवरती, म्हणजे अंड व्यवस्थित शिजेल आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घेऊन आणि सर्व करायचं आहे. तुम्हाला या चॅनलवरील रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशा रेसिपीज बनवून बघा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा की कशा होतात, कशा लागतात टेस्टला. ठीक आहे, बघा किती छान आपलं सूप हे रेडी झालेलं आहे. लहान मुलांनाही हे सूप प्यायला खूप आवडतं या दिवसामध्ये करून आणि त्यांनाही खाऊ घाला. बघा, यावरती आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि एका वाटीमध्ये सर्व करून घेतलेलं आहे. चला तर मग मंडळी, भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. Thank you.